Symbols used in electro technology for rotating machines and transformers. Generator general symbol. Circle anima generator G. Motor general symbol. Circle and motor motor's M. Machine capable of being used as a generator or motor. Circle animotors M generator G. मेकॅनिकली कपल्ड मशीन ही एक मशीन आणि ही दोन मेकॅनिकली कपल्ड नेक्स्ट डी सी जनरेटर जनरल सिम्बॉल सर्कलमध्ये जनरेटरचा जी आणि डी सीचा सिम्बॉल स्ट्रीट रेश डी सी मोटर जनरल सिम्बॉल सर्कल सर्कलमध्ये मोटरचा एम आणि डी सीचा सिम्बॉल नेक्स्ट डी सी टू वायर परमनंट मॅग्नेट जनरेटर जी ऑर मोटर एम सर्कल जनरेटरचा जी डी सीचा सिम्बॉल टू वायर एक दोन आणि मॅग्नेट नेक्स्ट डी सी टू वायर सिरीज जनरेटर जनरेटर टू वायर एक दोन ही डी सी टू वायर सिरीज मोटर सर्कल मोटरचा एम डी सीचा सिम्बॉल टू वायर सिरीजमध्ये इकडे ही एक वाइंडिंग डी सी टू वायर जनरेटर सेपरेटली एक्साइटेड जनरेटर सा जी सर्कल दोन सर्कल टू वायर एक दोन सेपरेटली एक्साइटेड नेक्स्ट डी सी टू वायर मोटर सेपरेटली एक्साइटेड मोटर एम टू वायर सेपरेटली एक्साइटेड इक एक वाइंडिंग नहीं थे डी सी टू वायर शंट जनरेटर डी सी इज अ सिम्बॉल जनरेटर दोन सर्कल टू वायरसाठी हा इथून एक इथून एक आणि शंट म्हणजेच आणि शंट म्हणजेच पॅरलमध्ये म्हणून इथे हे याच्या पॅरलमध्ये नेक्स्ट डी सी शंट मोटर मोटर हे टू टू वायर आणि याच्या पॅरेलमध्ये ही एक वाइंडिंग नेक्स्ट डी सी शॉर्ट कंपाऊंड एक्सायटेड जनरेटर जनरेटरचा जी डी सीचा सिम्बॉल दोन सर्कल टू वायर एक दोन आणि पॅरलमध्ये ही इथे आणि ही सिरीजमध्ये कंपाऊंडमध्ये पॅरल आणि सिरीज दोन्ही येतं इथून ही इकडे पॅरल आणि ही इथून इकडे सिरीजमध्ये नेक्स्ट डी सी शॉर्टशंट कंपाऊंड मोटर मोटरचा एम डी सीचा सिम्बॉल इकडे ही एक सिरीजमध्ये इकडे ही एक सिरीजमध्ये वाइनिंग आणि इकडे ही एक पॅरलमध्ये वाइनिंग असं कंपाऊंड जनरेटर अशा प्रकारे कंपाऊंड मोटर डी सी टू वायर शॉर्ट शर्ट कंपाऊंड जनरेटर सिम्बॉल शोईंग टर्मिनल्स ब्रश्ड अँड न्यूमेरिकल डेटा जनरेटर डी सी टू वायर एक दोन पॅरलमध्ये दोनशे चाळीस होल्ड तीस किलोवॅट आणि हे दोन टर्मिनल डी सी shunt compound कंपाऊंड जनरेटर सिम्बॉल शोईंग टर्मिनल्स ब्रश numerical डेटा मोटर टू टर्मिनल एक दोन एक दोन ही इथे सिरीजमध्ये इकडे पॅरलमध्ये वाइंडिंग याशिवाडे दिले जातात टर्न्स वाइंडिंग नेक्स्ट कॉम्पेन्सेटिंग वाइंडिंग कॉम्पेन्सेटिंग साठी दोन टन काढले जातात सिरीज वाइंडिंग सीरीज वाइंडिंग साथी तीन टर्न्स एंड शंट वाइंडिंग और सेपरेट वाइंडिंग साथी चार टर्न्स एक दिन तीन चार ब्रश ऑर स्लिपरिंग ब्रश और स्लिपरिंग इधे हा ब्रशी हा एरो ब्रश ऑन कॉम्युटेटर हा ब्रश और इतने हा कॉम्युटेटर कॉम्बिटेटरला खेटून ब्रश, ब्रश बसवे ए सी जनरेटर जनरल सिम्बॉल सर्कल जनरेटरचा जी आणि एसीचा सिंबॉल नेक्स्ट ए सी मोटर जनरल सिम्बॉल कल मोटर आणि एसीचा सिंबॉल एसी सिंगल फेज सिरीज मोटर सिम्प्लिफाईड मल्टिलाईन रिप्रेझेंटेशन दोन सर्कल मोटरचा एम सिंगल साठी वन एसीचा सिंबॉल आणि हे दोन टर्मिनल एक दोन आणि सिरीजमध्ये म्हणून इकडे वरती ही सिरीजमध्ये येते नेक्स्ट ए सी सिंगल फेज सिरीज मोटर कम्प्लीट मल्टीलाइन रिप्रेझेंटेशन मोटर सिंगलचा वन सीचं सिम्बॉल दोन टर्मिनल एक दोन आणि ही सिरीजमध्ये वाईंडिंग नेक्स्ट सिंगल फेज रिपल्शन मोटर सिम्प्लिफाईड मल्टीलाईन रिप्रेझेंटेशन दोन सर्कल मोटर सिंगलचा वन सीचं सिम्बॉल हे दोन टर्मिनल रिपल्शनसाठी हे इथे जॉईंट आणि वरती दोन रेषा नेक्स्ट सिंगल फेज रिपल्शन मोटर कम्प्लीट मल्टीलाईन रिप्रेझेंटेशन मोटर सिंगल हे ब्रश हे दोन हे ब्रशेस जॉइंट आणि वरती ही वाइंडिंग एसी सीरीज मोटर सिंगल फेज डेरी टाइप सिंप्लिफाइड मल्टीलाइन रिप्रेजेंटेशन सर्कल है इथे दोन वरती है दोन रेशा सीरीज मोटर नेक्स्ट एसी सीरीज मोटर सिंगल फेज डेरी टाइप कम्प्लीट मल्टीलाईन रिप्रेजेंटेशन हे दोन होते तसेच इकडे हे दोन इथे हे हे असे दोन आणि वर ही वाइंडिंग ए सीसाठी ए सी सिंक्रोनस जनरेटर जनरल सिम्बॉल सर्कल सिंक्रोनस चा एस जनरेटरचा जी सिंक्रोनस मोटर जनरल सिम्बॉल सर्कल सिंक्रोनन्सचा एस मोटरचा एम परमानंट मॅग्नेट सिंक्रोनस जनरेटर और सिंक्रोनस मोटर थ्री फेज सर्कल सिंक्रोनन्सचा एस जनरेटरचा जी थ्रीचा थ्री ए सीचा सिम्बॉल फेज एक दोन तीन आणि हायथे मॅग्नेट सिंक्रोनस जनरेटर ऑर सिंक्रोनस मोटर एम एस सिंगल फेज सिम्प्लिफाईड मल्टीलाइन रिप्रेझेंटेशन दोन सर्कल सिंक्रोनसाइज जनरेटरचा जी सिंगलचा वन एसीचा सिम्बॉल सिंक्रोनस जनरेटर ऑर सिंक्रोनस मोटर सिंगल फेज कंप्लीट मल्टीलाइन रिप्रेझेंटेशन हे आणि हे सेम आहे फक्त हे सिम्प्लिफाईड मल्टीलाईन रिप्रेझेंटेशन आहे आणि हे कंप्लीट मल्टीलाईन रिप्रेझेंटेशन आहे सिंक्रोनस ज इथे दोन सर्कल येतात आणि इथे एक सर्कल येतो नेक्स्ट सिंक्रोनस जनरेटर ऑर सिंक्रोनस मोटर थ्री फेज स्टार कनेक्टेड न्यूट्रल नॉट ब्राउट आउट सिंक्रोनस जनरेटर एस जी स्टार कनेक्टेडचा हा इथे स्टार सिंक्रोनस जनरेटर और सिंक्रोनस मोटर थ्री फेज स्टार कनेक्टेड विथ न्यूट्रल ब्राउट आउट सिंकून जनरेटर स्टार थ्री फेज एक दोन तीन आणि ही सिंकोन्स जनरेटर और सिंक्रोनस मोटर थ्री फेज स्टार कनेक्टेड विथ न्यूट्रल ब्राउट आऊट सिंकोनस जनरेटर स्टार थ्री फेज एक दोन तीन आणि ही इकडे न्यूट्रल काढलेली न्यूट्रल ब्राउट आऊट नेक्स्ट डीओ कंप्लीट मल्टीलाइन रिप्रेझेंटेशन डीओ नेक्स्ट इंडक्शन मोटर विथ शॉर्ट सर्किटेड रोटर जनरल सिंबॉल सिम्प्लिफाईड मल्टीलाइन रिप्रेझेंटेशन इंडक्शन मोटरसाठी इथे वर एक रेषेत आहे डीओ कंप्लीट मल्टीलाइन रिप्रेझेंटेशन दोन सर्कल मोटर ए सी सिम्बॉल आणि इंडक्शन ए म्हणून एक इंडक्शन मोटर विथ वाउंड रोटर जनरेटर सिम्बॉल मोटर आणि वाउंड रोटरला पण खाली एक रेश इंडक्शन मोटर सिंगल फेज स्क्विरल केज सिंगल फेज स्क्विरल केज साठी दोन रेश आवडते नेक्स्ट डिओ कंप्लीट मल्टीलाईन रिप्रेझेंटेशन इंडक्शन मोटर आणि स्क्विरल केज म्हणून दोन आणि कंप्लीट मल्टीलाईन रिप्रेझेंटेशन दोन सर्कल इंडक्शन मोटर सिंगल फेज स्क्विरल केज लीड्स ऑफ स्प्लिट फेज ब्राउट आउट इंडक्शन मोटर दोन रेषावरती आणि स्प्लिट फेज ब्राउट आउट इकडे डू कंप्लीट मल्टीलाईन रिप्रेझेंटेशन कंप्लीट दोन सर्कल आणि स्क्विरल केजे म्हणून दोन रेषा आणि इकडे स्प्लिट फेज ब्राउट आऊट काढलेलं आहे थ्री फेज इंडक्शन मोटर स्क्विरल केज बोथ लीड्स ऑफ इच फेज ब्राउट आउट थ्री फेज एक दोन तीन आणि इथे डेल्टामध्ये मोटर नेक्स्ट डू कंप्लीट मल्टीलाइन रिप्रेझेंटेशन कम्प्लीट म्हणून दोन सर्कल बाकी सेम डायग्रॅम थ्री फेज इंडक्शन मोटर स्क्विरल केज सिम्प्लिफाईड मल्टीलाईन रिप्रेझेंटेशन थ्री फेज थ्री फेज स्क्वेरल केज डू कंप्लीट मल्टीलाईन रिप्रेझेंटेशन कंप्लीट ए म्हणून दोन सर्कल बाकी हे दैन कम्प्लीट ए म्हणून दोन सर्कलमध्ये सेम डायग्रॅम नेक्स्ट इंडक्शन मोटर थ्री फेज विथ वाउंड रोटर इंडक्शन मोटर थ्री फेज विथ वाउंड रोटर थ्री फेज इंडक्शन मोटर विथ वाउंड रोटर शोईंग टर्मिनल्स ब्रशेस अँड न्यूमेरिकल डेटा सेम डायग्राम हे फक्त चारशे पंधरा होल्ट बावीस के व्ही आणि पन्नास सायकल पर सेकंड हा डेटा शो करते डिओ अल्टरनेट सिम्बॉल हा थ्री फेज हा आणि हा डायग्रॅम सेम मी थ्री फेज इंडक्शन मोटर स्टार कनेक्टेड विथ ॲटोमॅटिक स्टार्टर इन द रोटर थ्री फेज आणि स्टार कनेक्टेड विथ ॲटोमॅटिक स्टार्टर हे सेम आहे सिंक्रोनस कन्व्हर्टर जनरल सिम्बॉल ए सीचं कन्वर्जन डी सीमध्ये म्हणून सिंक्रोनस कन्व्हर्टर थ्री फेज सिंक्रोनस कन्व्हर्टर शंट एक्सायटेड थ्री फेज शंटमध्ये म्हणून खाली पॅरलमध्ये शंट शंटमध्ये डीओ अल्टरनेट सिंबॉल थ्री फेज थ्री फेज सिंक्रोनस कन्व्हर्टर शंट एक्सायटेडचा अल्टरनेट सिम्बॉल हा थ्री फेज आणि शंट एक्साइटेड याच्या पॅरलमध्येच आहे नेक्स्ट थ्री फेज सिंक्रोनस कन्व्हर्टर शंट एक्साइटेड शोइंग टर्मिनल्स ब्रशेस अँड न्यूमेरिकल डेटा एक्झाम्पल सहाशे वोल्ट हंड्रेड किलोवॅट पन्नास सायकल पर सेकंड थ्री फेज सिंक्रोनस कन्व्हर्टर आहे ए सीचं कन्वर्जन डी सीमध्ये थ्री फेज एक दोन तीन पॅरलमध्ये हे पॅलेलमध्ये याच्या चारशे पंधरा होल्ड डेल्टा एक हजार किलोवॅट पन्नास सायकल पर सेकंड सहाशे होल्ड डिओ अल्टरनेट सिम्बॉल याचाच हा अल्टरनेट सिम्बॉल आहे थ्री फेज सिंक्रोनस कन्व्हर्टर शंट एक्सायटेड शोविंग टर्मिनल थे, टर्मिनल शो नेकल बाकी सेम नेक्स्ट टाईप सिम्बॉल्स ट्रान्सफॉर्मर्स ट्रान्सफॉर्मर विथ टू सेपरेट वाइंडिंग ट्रान्सफॉर्मरला शक्यतो सर्कलने शो केलं जातं टू सेपरेट वाइंडिंग टू म्हणून एक आणि दोन ट्रान्सफॉर्मर सेपरेट वाइंडिंग नेक्स्ट ट्रान्सफॉर्मर विथ टू सेपरेट वाइंडिंग अल्टरनेट सिम्बॉल हा आणि हा डायग्रॅम सेम आहे टूज वाइंडिंग आहे इथं पण ही एक आणि मध्ये ही कोर आणि हा नेक्स्ट वाइंडिंग यामध्ये यामध्ये काही फरक नाही ट्रान्सफॉर्मर विथ थ्री सेपरेट वाइंडिंग हे बघा एक दोन आणि तीन सर्कल हे एकमेकांमध्ये असे नेक्स्ट ट्रान्सफॉर्मर विथ थ्री सेपरेट वाइंडिंग अल्टरनेट सिम्बॉल याचा हा अल्टरनेट सिम्बॉल एक ही एक वाइंडिंग ही दुसरी वाइंडिंग आणि ही तिसरी वाइंडिंग नेक्स्ट ॲटो ट्रान्सफॉर्मर ॲटो ट्रान्सफॉर्मरसाठी सर्कल काढून वरती ही अशी एक रेश ट्रान्सफॉर्मर डिओ अल्टरनेट सिम्बॉल ही एक वाइंडिंग आणि खाली हिरेश सिंगल फेज ट्रान्सफॉर्मर विथ टू सेपरेट वाइंडिंग हे ट्रान्सफॉर्मरचं सिम्बॉल टू सेपरेट वाइंडिंग अकरा हजार होल्ड अडीचशे के बी ए पन्नास सायकल पर सेकंड फोर पर्सेंट चारशे पंधरा होल्ड डिओ मल्टीलाईन रिप्रेझेंटेशन याचाच डायग्रॅम आहे हा सिंगल फेस ट्रान्सफॉर्मर विथ टू सेपरेट वाइंडिंग सिंगल फेस ट्रान्सफॉर्मर टू सेपरेट ही एक वाइंडिंग आणि दोन वाइंडिंग टू सेपरेट वाइंडिंग बाकी हा हा डाटा हा आणि हा डाटा सेम आहे नेक्स्ट थ्री फेस ट्रान्सफॉर्मर विथ टू सेपरेट वाइंडिंग स्टार झिक झॅक कनेक्शन स्टार झिक झॅक कनेक्शन सिंगल लाईन रिप्रेझेंटेशन थ्री फेज ट्रान्सफॉर्मर म्हणून एक दोन तीन विथ टू सेपरेट वाइंडिंग एक दोन स्टार झिग स्टार आणि झिग हा आणि हे सिंगल लाईनमध्ये रिप्रेझेंटेशन आहे नेक्स्ट तीच डायग्रॅम मल्टी लाईन रिप्रेझेंटेशनमध्ये हे बघा इथे एक दोन तीन वाईनिंग तसे इथे सिंगलवरच एक दोन तीन वाइंडिंग होत्या एक दोन तीन बाकी दो हे दोन्ही सेमच डायग्रॅम आहे नेक्स्ट सिंगल फेज ॲटो ट्रान्सफॉर्मर सिंगल लाईन रिप्रेझेंटेशन ॲटो ट्रान्सफॉर्मरचा डायग्राम आपण बघितलं होता असं सर्कल आणि वरती असं होतं ॲटो ट्रान्सफॉर्मरचा सिंगल फेजसाठी दोनच टर्मिनल असतात फेज आणि न्यूट्रल डिओ मल्टीलाईन रिप्रेझेंटेशन कशाचं सिंगल फेज ॲटो ट्रान्सफॉर्मर ॲटो ट्रान्सफॉर्मरमध्ये एकच वाइंडिंग असते आणि त्याचे कन्व्हर्जन केलेलं असतं इथे की ते हे ॲटो ट्रान्सफॉर्मर सिंगल फेज ॲटो ट्रान्सफॉर्मर नेक्स्ट थ्री फेज ॲटो ट्रान्सफॉर्मर स्टार कनेक्टेड सिंगल लाईन रिप्रेझेंटेशन थ्री फेज एक दोन तीन ॲटो ट्रान्सफॉर्मरचा सिम्बॉल स्टार कनेक्टेड आणि ही सिंगल लाईन त्यावरती थ्री फेज नेक्स्ट दिव मल्टी लाईन रिप्रेझेंटेशन थ्री फेज ॲटो ट्रान्सफॉर्मरचं थ्री फेज ॲटो ट्रान्सफॉर्मर एक दोन तीन थ्री फेज ॲटो ट्रान्सफॉर्मर त्याच वाइंडिंगला सेकेंडरी असते सिंगल फेज ॲटो ट्रान्सफॉर्मर विथ कंटिन्युअस व्होल्टेज रेग्युलेशन ॲटो ट्रान्सफॉर्मरचं सिंबॉल सिंगल फेजसाठी दोनच टर्मिनल वोल्टेज रेग्युलेशनसाठी हा ॲरो रेग्युलेशनचा नेक्स्ट डिओ मल्टीलाईन रिप्रेझेंटेशन सिंगल फेज ॲटो ट्रान्सफॉर्मर विथ कंटिन्युअस व्होल्टेज रेग्युलेशनचं सिंबॉल हा ही सिंगल फेज ॲटो ट्रान्सफॉर्मर एकच वाइंडिंग আনি হা ৰিয়োলেজ ৰেগুলেশন সিম্বল এট' ট্ৰান্সফৰ্ম